नमस्कार, Raja Rani & Family मी तुमची छायाताई तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहायचं. आणि आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि सणवार पण आता हळूहळू चालू होतील. तर नऊ तारखेला आहे नागपंचमी आणि आठ तारखेला त्याच्या नागपंचमीच्या आदल्या दिवशी आमच्या इकडे बहीण उपास करते भावासाठी. म्हणजे आता उद्या नागपंचमी आहे तर आजच्या दिवशी बहीण भावासाठी उपास करते. आणि त्याच्यानंतर येत आहे बघा पंधरा ऑगस्ट येत आहे. त्याच्यानंतर मग आहे गोपालकाला आहे, नंतर गणपती आहे, नंतर दसरा, दिवाळी. आता सणवार चालूच झालेले आहेत. तर सगळे कसे आहात? मस्त मजेत आहात का? लाईव्ह आहात तर कमेंट करा. भाऊ बहीण जोडी नमस्कार. नमस्कार ताईसाहेब, दादासाहेब नमस्कार. बोला कसे आहात आपण? धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करता, मी बघते कमेंट, तुम्हाला परत रिप्लाय पण करते. कसे आहात तुम्ही? लाईक डन करा. लाईव्ह आहात तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट केल्यानंतर लाईक डन लगेच करा. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, thank you भाऊ बहीण मराठी जोडी, thank you so much. जेवण वगैरे झालं का तुमचं? मी मस्त आहे भाऊ बहीण, मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात? तुमचे पण व्हिडिओ छान आहेत, खूप छान मस्त. आणखीन मुलं छान मस्त डान्स करतात. व्हिडिओवरती नवीन असाल तर कमेंट नक्की करा. तुमचे जर चॅनेल असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही पण तुम्हाला खूप छान सपोर्ट करू. तुमचं पण चॅनल भाऊ बहीण मराठी जोडी ला यूट्यूब फॅमिली ऐका, म भाऊ बहीण मराठी जोडी ही पण एक लहान मुलं आहेत, दोघं जण खूप छान मस्त व्हिडिओ करतात आणि त्यांचे पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुमचं पण चॅनल असेल तर सांगा, आम्ही Raja Rani & Family आणि बहीण भाऊ मराठी जोडी हे तुझा सुद्धा तुम्हाला सपोर्ट करतील. आत्ता सुरुवात केलेली आहे, खूप छान आणि मस्त डान्स असतात दोघांचे पण, तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही कमेंट करा नक्की.
लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांचे नवीन नवीन चॅनल आहेत त्यांना सुद्धा आम्ही सपोर्ट नक्की करू. आणि तुम तुमच्या आणि आमच्या सपोर्टमुळे आपण असंच चॅनल आपलं पुढं घेऊन जाऊया. छोट्या छोट्या शहरातून मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आपलं चॅनल नक्की पोच करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही व्हिडिओची लिंक तुमच्या व्हॉट्सअपला ठेवत जा. ज्याचे पण तुम्हाला व्हिडिओ आवडतील त्यांचे व्हॉट्सअपला लिंक शेअर करत जा. म्हणजे कसं आपल्या व्हॉट्सअपला भरपूर फॅमिली असते, नातेवाईक असतात, मित्रमैत्रिणी असतात. तर तुमचं सुद्धा चॅनल आहे तर तुम्ही सुद्धा तुमची ह्याची लिंक, यूट्यूबची लिंक, व्हिडिओची लिंक व्हॉट्सअपला ठेवायची. तेव्हा तुम आपले फॅमिली, आपले नातेवाईक, आपले मित्रमैत्रिणी सगळेजण आपले व्हिडिओ बघतात लिंक ओपन झाल्यानंतर. तर मी तर असे डायरेक्ट व्हिडिओ व्हॉट्सअपला ठेवते, लिंक पण कधी कधी ठेवत असते. तर लाईव्ह आहात तर कमेंट नक्की करा. ताई तुम्ही खूप छान सांगता, thank you so much. व्हॉट्सअपला लिंक शेअर शेअर करा आणि तुमचे कोणी असतील, आपल्या मैत्रिणी असतील तर त्यांना सांगा. ठीक आहे, त्यांना वाटेल की असं सांगते की माझं चॅनेल आहे म्हणून आम्हाला सपोर्ट करा. आपण सांगायचं, आपण करायचं, मेहनत करायची, सांगायचं त्यांना की आमचं चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब करा, आमची मुलं आहेत, तुमच्यामुळे खूप काय शिकले शिकायला भेटते. Thank you so much. असं शिकत राहा आणि तुम्ही पण पुढे तुमच्या मुलांना पण सांगा की व्हिडिओ छान करायचे, डान्स छान करतात, मला खूप आवडतात, बघते मी, लाईक करते. पण मुलांचे व्हिडिओज असल्यामुळे कुठले कुठल्या ह्याच्यामध्ये मेसेजचे नाही करता येत. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं सुद्धा चॅनल असेल तर नक्की सांगा, आम्ही तुम्हाला सुद्धा नक्की सपोर्ट करू. आणि तुमची लिंक आवडली तर आम्ही व्हॉट्सअपला पण ठेवू, तुम्ही पण आमची लिंक व्हॉट्सअपला ठेवा. एकमेकाला सपोर्ट करत राहा. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडा वेळ मी लाईव्ह राहणार आहे, म्हणजे वेळ भेटतच नाही लाईव्ह राहायला. आता थोडा वेळ राहिलेली आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझं छाया किचन अँड ब्लॉग हे पण एक चॅनल आहे, त्याच्यावर सुद्धा माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणखीन Raja Rani & Family ह्याच्यामध्ये सुद्धा माझे अठरा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. खूप छान, थोडं थोडं का होईना पण आता सुरुवात झालेली आहे. तुमचं सुद्धा चॅनल असेल तर नक्की सांगा, आम्ही तुम्हाला नक्की सपोर्ट करू. खूप मोठी यूट्यूब फॅमिली झालेली आहे आता सध्या. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा, लाईक डन करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा.
लाईव्ह आहात तुम्ही, कमेंट करा पटापट. आणि नागपंचमीचा सण हा खूप महत्त्वाचा सण असतो. आमच्या गावाकडे झोके खेळतात. तर माझी खूप इच्छा आहे की एकदा तरी मी गावी जाईन आणि तो एकदम सण मस्त मी एन्जॉय करीन. तर गावी खूप छान मस्त बायका सण साजरा करतात नागपंचमीचा, वारुळाला जातात, पूजा करतात. आता इथे कुठे मुंबईमध्ये वारुळ नाही ना काय नाही, असंच मंदिरामध्ये जाऊन आपली पूजा करून यायची. आणि घरामध्ये आम्ही पूजा करतो नागदेवताची आणि उपास करतो. दुसऱ्या दिवशी उपास सोडतात. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली झोप? मम्मी वरतीच आहे. नाही, विराजला सोडायला गेली शाळेमध्ये. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा, लाईक डन करा. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करा आणि लिंक शेअर करा. तुमचं सुद्धा चॅनल असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट लाईक डन करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा, लाईक डन करा. आमच्या घरामध्ये पाच चॅनेल आहेत. Phulabai Waghmare, Chhaya kitchen and blog channel, Rajarani and family, Nanand Bhavjai video, Marathi जोडी नंबर वन. मराठी जोडीचे सत्तर हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. आणखीन त्यांची जोडी खूप म्हणजे चांगली आहे आणि व्हिडिओ तर नक्की बघा त्यांचे पण. आणि हे भाऊ बहीण मराठी जोडी आहेत, त्यांचे पण आता सुरुवात झालेली आहे. लहान मुलं आहेत, खूप छान डान्स करतात ते आणि दिसायला पण भारी आहेत. त्यांचं पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा. नेटवर्क इश्यू असल्यामुळे मेसेज येत नाही आहेत, लाईव्ह दिसत नाही आहे. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब पटकन करा पटापट. आणि फुलाबाई वाघमारे यांच्या चॅनलवरती आता एक नवीन नागपंचमीचं गाणं येणार आहे, तर खूप छान मस्त गाणं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. माझे व्हिडिओज असतील तर त्याच्यावर मी ते लिंक शेअर करेन. नमस्कार भाई साहब, हम अच्छे हैं, आप कैसे हो? आप चैनल पे नए हो भाई तो चैनल पे सब्सक्राइब जरूर कीजिएगा, लाइक डन कीजिएगा. भाई साहब, आपने मैसेज कहाँ से किया है वो जरा एक बार बताइएगा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी रामकृष्ण हरी.
थांब, मला कपडे घालून बाहेर.
हा ठीक आहे, चालेल. ते आटायला लागला चहा.
बंद कर मग.
केला. ओके भाई साहब, आप अच्छे हो तो आप नए हो चैनल पे? आपने मैसेज कहाँ से किया है भाई साहब? लाइक डन कीजिएगा. चैनल पे नए हो आप तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा. आपके छाया दीदी को सपोर्ट कीजिएगा, फटाफट लाइक डन कीजिएगा. लाईव्ह आहात चॅनलवर नवीन, सबस्क्राईब करा पटापट, लाईक डन करा. हम्म, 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 हम्म. अच्छा भाई साहब, आपने हरियाणा से मैसेज किया है, हम मुंबई से हैं. आप चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा, लाइक डन कीजिएगा फटाफट.
Okay, thank you so much. Subscribe कीजिएगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा, कमेंट करा. कमेंट कुठून करता आहात ते सांगा. लाइक डन करने के लिए आप दो बार मोबाइल पे टच कीजिएगा तो लाइक डन हो जाएगा. चैनल पे नए हो तो भाई साहब सब्सक्राइब जरूर कीजिएगा. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट, लाईक डन करा, कमेंट करा. हमारे चौधरी साहब भाई साहब ने हरियाणा से मैसेज किया है, thank you so much. Like done करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. सत्यजित दादा जय भीम, thank you so much message केल्याबद्दल. दादा नवीन आहात का चॅनलवर? नाही दादा, जेवण कुठे, आत्ता तर साडेबारा झालेत, अजून वेळ आहे. आई बोलली थोडा चहा कर म्हणून चहा केलेला आहे. आता तिला थोडा चहा देते आणि मी थोडा चहा देत करते. Thank you Satyajit दादा, तुम्ही लाईक डन केल्याबद्दल thank you so much. हो का, तुमचं लवकर झालं जेवण? <laughs> आम्हाला जेवायला अडीच तीन वाजतात, निवांत जेवण करतो आम्ही, कारण शाळेत जातात मुलं, ट्युशनला जातात मुलं. ताई ते गोकुळ दादा तुमचे कोण आहेत? हा गोकुळ दादा माझा लहान भाऊ आहे दादा. गोकुळ ना माझा लहान भाऊ आहे, सख्खा भाऊ आहे तो. सत्यजित दादा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. Thank you so much. <laughs> हो हो, माझा सख्खा लहान भाऊ आहे तो. मराठी जोडी नंबर वन. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, नक्की सपोर्ट करतो. Thank you so मच.
द्या चहा द्या आणि ते बारका पंखा मागव, गरम होत आहे.
घेऊ तनुष, छोटावाला फॅन घेऊन ये खाली. लाईव्ह आहात कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सत्यजित दादा जरा एक मिनिट, मी आईला चहा देते आणि मी पण चहा घेते. या चहा प्यायला सगळेजण.
हळूच आण रे बाबा. जाऊ दे पावसाला चार चार
हो, इथे लावावं लागेल खाली, खालच्या साईडला ठेव फॅन.
ती आली बाबा.
हां, बघ ना नेमकं. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
वरच करून ये म्हणा, वरच करून ये.
इकडे इकडे भिंतीला चिटकव पंखा.
छाया, त्याला म्हणा वरच करून ये.
हां, ए वरचं झालं का? वरचं झालं? वरचं वरचं करून घे. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल.
जा वरच कर, जा वरच कर जा.
तनुष, तुला सांग वरती वरती माळेवरचं करून ये म्हणून.
गरम आहे का?
हा, काय गरम केलं?
काय उभाच राहिली
नाही बोलती. नाही तर जा मला घरी.
तिकडं जा म्हणा तुझ्या घरी. इथंच थडकली ती आली तिला म्हणून चहा प्यायला ये म्हणून.
नाही द्यायचं तिला चहा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट पटापट सपोर्ट करा. तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. तनुष, काढ फॅनचा वायर. लाईव्ह आहात, कमेंट करा हळू. लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा पटापट. लाईक डन करा. ढकल आतमध्ये, फॅन आतमध्ये ढकल. थांब, चालू कर. लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. वरचं करून ये. लाईव्ह आहात, कमेंट करा पटापट. भावानो बहिणीनो, चॅनलला सपोर्ट करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. लाईक डन करा. या चहा प्यायला. साडेबारा पावणे एक झालेले आहे, पण चहा प्यावासा वाटला म्हणून घेतला चहा. आईला थोडा दिला, मी घेतला. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पटापट. पावसाळ्याच्या दिवसात आणि हिवाळ्याच्या दिवसात चहा प्यावासा वाटतो, तो पण अद्रक घातलेला चहा.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आता मी थोडा वेळच राहणार आहे लाईव्ह, नंतर व्हिडिओ काढायचे आहेत, मुलांना क्लासला जायचं आहे, मिस्टरांना टिफिन पाठवायचा आहे. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका पटापट. आईचा गरम गरम चहा पिऊन झाला, मी एवढा गरम चहा नाही घेत. लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक डन करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करा, लाईक डन करा, तुमच्या छायाताईला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करा.
गोड बोलायचं लायकीच नाही ना.
हा मानसी, सत्यजित दादा येतात का तुमच्या चॅनलवरती? सत्यजित गावडे, सत्यजित गावडे तुमच्या चॅनलवर येतात? मला विचारलं ताई ते गोकुळ दादा तुमचे कोण आहे? म्हणलं माझा सख्खा लहान भाऊ आहे. तर म्हटलं हो का. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. काम करूनच यायचं ना. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
ह्याचा व्हिडिओ काढू नको.
हम्म, दोन मिनिटं. चला धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला, छान छान कमेंट्स केल्या. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या छायाताईला. आणि व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक करा, व्हिडिओ व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. पाऊस पाणी आहे, वातावरण चेंज होतं आहे आणि सणवार पण चालू होत आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या.
काय भाजी बनवायची
चला, खूप खूप धन्यवाद.
आई? भाजी काय बनवायची?